ठाणे महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर पदाची निवडणूक संपन्न. शिंदे सेनेच्या शर्मिला पिंपळकर गायकवाड महापौरपदी तर भाजपचे कृष्णा पाटील उपमहापौरपदी विराजमान. ठाणे महापालिका निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेने ठाणे महापालिकेवर आपली सत्ता कायम राखत ठाणे महापौरपदी आज शिंदेच्या शिवसेनेकडून तब्बल 3 वर्षानंतर प्रभाग क्रमांक 20च्या नगरसेविका सौ. शर्मिला रोहित पिंपलोळकर गायकवाड विराजमान झाल्या आहेत. तर सत्तेत मित्र पक्ष असलेल्या भाजपचे प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक श्री कृष्णा दादू पाटील हे उपमहापौरपदी आज विराजमान झाले आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पीठासीन अधिकारी ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉ. कृष्णात पांचाळ आणि निवडणूक अधिकारी व ठाणे मनपा आयुक्त सौरभ राव, सचिव मनीष जोशी यांच्या उपस्थितीत निवड प्रक्रिया पार पडली व महापौरपदी सौ. शर्मिला रोहित पिंपलोळकर गायकवाड तर उपमहापौरपदी कृष्णा दादू पाटील या दोघांची बिनविरोध निवड झाली. यावेळी तुळशीची रोप देऊन स्वागत करण्यात आले. सभागृहात सर्व 131 नगरसेवक उपस्थित होते. तसंच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजप शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, उपशहर प्रमुख प्रकाश कोटवानी, शाखा प्रमुख रोहित पिंपळोळकर गायकवाड यांच्यासह शिवसेना भाजप नेत्यांच्या उपस्थितीत महापौर उपमहापौर पदाचा पदभार स्वीकारला. यासाठी ठाणे महापालिकेत छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. महापौर पदासाठी ठाणे मनपात 4500 किलो वजनाचे फुलं जाऊन जय्यत तयारी केली असल्याचे पाहायला मिळत होते. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, उपमहापौर शर्मिला पिंपलोळकर गायकवाड, उपमहापौर कृष्णा पाटील आदींनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली. सदर नियुक्तीनंतर नवनिर्वाचित महापौर, उपमहापौर यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वांनी एकच गर्दी केली होती. तसेच त्यांची वाजत गाजत विजयी मिरवणूकही काढण्यात आली. या मिरवणुकीत ढोल, ताशे, लेझीम सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्ते नाचत गाजत फुगड्या घालून जल्लोष साजरा करत होते.
आपल्या सगळ्या उपनेत्यांपैकी महानगरपालिकेचे कर्मचारी, सर्व नगरसेवक यांच्या देखरेखीखाली आज महापौर आणि उपमहापौर इथे विराजमान.
काही महिला राज जे आहे ते पुन्हा बघायला भेटणार आहे का ठाणे महापालिकेवरती?
आनंद होतोय. 2 वर्ष निवडून आल्यानंतर आज 2 वर्षाच्या कार्यामध्ये 8 वर्ष मी ठाणे महानगरपालिकेचं काम करत आहे आणि आनंद आहे की महापौर म्हणून माझी निवड करत.
पुन्हा एकदा भगवा महापालिकेवरती फडकताना पाहायला मिळतंय, काय आनंद नेमकं होतोय?
धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा हा बालेकिल्ला आहे आणि आपल्या शिंदे साहेबांनी तो तसाच जपून ठेवला आहे, जतन केलं आहे. शहराचा विकास खूप चांगल्या प्रकारे होत आहे. मुख्यमंत्री पदावर असताना महाराष्ट्राचा जसा विकास केला तसाच विकास या ठाणे शहराचा पण साहेबांचं खरंच या ठाणे शहरावर लक्ष आहे आणि हे ठाणे शहर सुंदर सुंदर स्वच्छ करण्याचा ना आमचा हेतू असतो.
ठाणे महापालिकेत महिला राज्य पुन्हा बघायला भेटतंय. कशा पद्धतीने हे सर्व कारभार जे आहे ते आपण करणार आहात?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक मिनिट, हे काय म्हणतात? यांनी जी संविधान दिलं आहे, त्या संविधानामध्ये दिल्याप्रमाणे 75% आज महापालिकेमध्ये महिला आहेत, पण मला असं वाटतं की 90% महिलांचंच राज्य ठाणे महानगरपालिकेवर आहे आणि ही सगळी कृपा आपल्या शिंदे साहेबांची आहे.
अनेक लोक रेसमध्ये होते, तुमच्या नावाची यापदी वर्णी लागेल काही अशी अपेक्षा होती तुम्हाला, काय नेमकं?
अशी अपेक्षा अजिबातच नव्हती, पण आपण केलेलं काम आणि या कामातूनच मला वाटतं आपली निवड झालेली आहे.